नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील sukh mhanje nkki kay ast ही मालिका मागील कित्येक वर्षांपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मात्र आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी आणि वाईट बातमी समोर येत आहे, कारण या मालिकेतील एका कलाकाराचे आता मृत्यू होणार आहे. त्यामुळे मालिकेतील आलेला हा ट्विस्ट पाहून सर्व प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, sukh mhanje nkki kay ast या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये या मालिकेतील माई यांचा मृत्यू दाखवण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये असे दाखवण्यात आले आहे, माई या रस्त्यावरून जात असलेल्या जयदीपला मध्येच अडवतात आणि म्हणतात की मी तर चालले, पण माझ्या मागे जे प्रश्न तुला पडतील त्यांना सामोरे जा. तुझा हा जन्म ज्याच्यासाठी झालाय त्याचे कारण ओळख, स्वतःला ओळख, माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी असेल, असे म्हणत माई अचानक गायब होतात. त्यामुळे या प्रोमोवरनं लक्षात येतं की आता या मालिकेतील माईंचा मृत्यू दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे माई ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी आता या मालिकेतून एक्झिट देखील घेतली आहे. त्यामुळे वर्षा उसगावकर यांनी मालिकेतून अचानक एक्झिट घेतल्याने अनेक प्रेक्षकांना देखील हा अनपेक्षित धक्का बसला आहे. अनेकांनी माईंना मालिकेत राहू द्या, त्यांना काढू नका अशा कमेंट या प्रोमोवर केल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता sukh mhanje nkki kay ast या मालिकेत आपल्याला माई या दिसणार नाहीयेत. तर तुम्ही sukh mhanje nkki kay ast ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.